Vlog संध्याकाळी सुरू करत आहोत आम्ही. सायंकाळी दिवावात झालेली आहे.
नमस्कार मंडळी, अं, jaubaijorat या यूट्यूब यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे.
jaubaijorat या म यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज एक जुलै आहे. आज आमच्या बाबांचा वाढदिवस आहे. तर आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला
बाबांच्या वाढदिवसाची तयारी दिसली दिसणार आहे.
आणि आम्ही दोघी मिळून आज बाबांचा वाढदिवस कसा साजरा केला हे तुम्हाला आजच्या व्लॉगमध्ये दिसणार आहे. आजचा व्लॉग आम्ही सायंकाळी रेकॉर्ड करत आहोत, कारण सकाळी शाळेची धावपळ होती, त्यामुळे काही करता आलं नाही. म्हणून सगळा कार्यक्रम आम्ही सायंकाळी ते रात्री त्या दरम्यान केलेला आहे. तर आजच्या या व्लॉगमध्ये तुम्हाला पूर्ण बाबाच्या बड्डेचं सेलिब्रेशन बघायला मिळणार आहे.
बाबाच्या वाढदिवसानिमित्त मी खाली ब्रेड पकोडा बनवून घेणार आहे. तर मी ब्रेड पकोड्याची तयारी करून घेतली आहे. पोटॅटो बॉईल करून घेतलेले आहेत. तसेच कोथिंबीर, मिरची, लसूण, जिरं ह्याची पेस्ट करून घेतली आहे मसाला रेडी करायसाठी. आता हे पोटॅटो मॅश करून त्याला फोडणी घालून घेणार आणि ब्रेड पकोडा डीप करण्यासाठी बॅटर पण इथे बेसनचं बॅटर मी रेडी करून घेतलेलं आहे. ब्रेड पकोडा करण्यासाठी जो आपल्याला मसाला रेडी करायचा आहे आणि तळण्यासाठी अशा दोन कढया मी गॅसवर मांडून घेतलेल्या आहे. एका कढईमध्ये आता ब्रेड पकोड्याचा मसाला रेडी करून घेणार. तेलामध्ये कोथिंबीर, लसूण, जिरं, मिरचीची पेस्ट छान परतून घेतली की त्यामध्ये पोटॅटो वगैरे टाकून मसाला रेडी करून घेणार. आणि एकीकडे हा मसाला रेडी झालेला आहे, तुम्हाला दिसत आहे. मला नकुलचे बाबा ब्रेड पकोडा रेडी करून देत आहे सारणामध्ये डीप करून फ्राय करून देण्यासाठी. आणि काही ब्रेड पकोडे मी तळूनसुद्धा घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता.
बाबाच्या बड्डे सेलिब्रेशनची तयारी सुरू आहे. दोन्ही किचनमध्ये दोन्ही किचनमध्ये हालचाल सुरू आहे. म्हणजे खाली काहीतरी बनवते आहे आणि काही मी अमितने आत्ताच बाबांच्या बड्डेसाठी नाईन सन्समधून केक आणलेला आहे. केक कुठल्या फ्लेवरचा आहे, कसा आहे हे थोड्या वेळात तुम्हाला बड्डे सेलिब्रेशन करताना दिसणारच आहे. तेल छानपैकी असं तडतडलेलं आहे. तर यामध्ये मी सर्वप्रथम जिरं मोहरी घालून घेते.
मी तांदूळ एक तासाआधीच भिजू घातलेले होते. आता ते छानपैकी धुवून निथळून ठेवून दिलेत मी, पाण्यातून काढून निथळायला ठेवून दिले आहे. यामध्ये काही सुके मसाले घालून घेणार आहे, खडे मसाले तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग तुम्ही टाकू शकता. कांदा घालून घेतलेला आहे. तसेच मगाशी केलेली लसण, जिरं, कोथिंबीर याची पेस्ट आहे, मिरची आहे यामध्ये त्यातल्या त्यात हिरव्या मिरच्या याची पेस्ट आहे, ती पेस्ट मी यात टाकून घेणार आहे. एकीकडे गरम पाणी मांडून घेतलं भातामध्ये टाकण्यासाठी. मी थोडा ठेचा लसण, मिरची, कोथिंबीर आणि जिऱ्याचा थोडा ठेचा मी भातात टाकला आहे, भाताच्या फोडणीमध्ये घातलेला मसाले भाताच्या, आणि काही ठेचा मी कढीसाठी काढून ठेवलेला आहे. मला तेल थोडं कमी वाटलं फोडणीसाठी, तर थोडं एक परत पळीभर तेल मी ॲड करून घेतले आहे. यामध्ये बाकी कोरडे मसाले घालून घेतले आहे, तिखट, मीठ, हळद, हिंग आणि चिमूटभर साखर.
आणि आलू आणि मटर. आणि अर्थातच हे पाणी निथळलेले तांदूळ मी यात घालून घेणार आहे. यात मी एक चम्मचभर साजूक तूप घालून घेते आहे. साजूक तूप घातल्यामुळे छान फ्लेवर येतो भाताला आणि भातसुद्धा छान मोकळा असा बनतो.
ऋतिक ॲडव्होकेट काम
अर्थातच थोडा बिर्याणी मसाला घालून घेते आहे.
सर बोला ना, मी तुम्हाला उद्या फोन लावणारच होतो. बरं.
आता यामध्ये गरम पाणी घालून घेते.
बरं, चालेल.
कुकरला झाकण लावून घेतलेलं आहे. दोन ते तीन शिट्ट्यांमध्ये आपला मसाले भात रेडी होऊन जाईल. कढीचं पण रेडी आहे. दह्यामध्ये बेसन, हळद, मीठ टाकून घेतलेलं आहे मी आणि बस आता फोडणी घालूया.
मसाले भात रेडी आहे आणि ही बघा छान कढी पण रेडी झालेली आहे. तर आजचा बाबाच्या बड्डेचा माझ्याकडून बनणारा मेनू रेडी झालेला आहे.
आमची ईशा पण अकरा महिन्याची पूर्ण झालेली आहे, त्यामुळे तिला नवीन कपडे घालून दिले आणि वेगवेगळ्या पोजमध्ये तिचे फोटो काढण्याचा प्रयत्न केला, पण ईशा काही फोटो काढू देत नव्हती, त्यामुळे जेवढे फोटो काढले तेवढे अपलोड केले या ब्लॉगमध्ये. चला तर मंडळी, आजच्या आमच्या बाबाच्या वाढदिवसानिमित्तचा मेनू रेडी झालेला आहे.
हो हो हो.
गुलाबजामुन, ब्रेड पकोडा, हिरवी चटणी, मसाले भात आणि कढी.
स्कूलमध्ये का? अरे वा वा, बढिया बढिया.
या तर मग बेड बड्डे सेलिब्रेशन करायला.
ए, थांब थांब थांब.
असं हा, इकडे कर असं उभं. हां, फक्त आपाने थोडं.
थोडं अवे ठेवशील अंगावर किंवा केकवर नाही पाहिजे.
आता मी घरी
असं असं करशील असं.
हां, असं पकड.
असं असं
हम्म तुझ्या पण हातात नाही आलं पाहिजे असं.
हं, दुरून ते त्याच्यातले ते बारूद काढ.
थांब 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 थांब. फोन नाही उचलत. हॅलो, अवे हो हो.
काढली होती ना.
लाव ना.
उचललं का तिला?
पकड ना आपाचा हात पकड.
हाँ हाँ, उचलला उचलला उचलला.
नाही
स्टार्ट स्टार्ट करो.
Three two
अरे रुक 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 रुक, मैंने फ्रंट नहीं किया है.
फ्रंट है वो, बैक है.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Baba, happy birthday to you.
अरे
हाँ, बोलने में बोलती क्या, वैसे नहीं करती मिस है ना, बोलने में बोलती.
देऊ लागली. एवढं थोडंसं चारायला लागते.
अरे आपको उनके नहीं पढ़ने पड़ते.
थोडंसं चारायला लागते.
Happy birthday.
क्या बोलते मला? Thank you for जॉईनिंग.
झालं झालं, खाऊन टाक. तर प्लेट गीट आण ना काही.
लो ना थिंग्स.
सांडवत सांडवत खाते का तू? Happy birthday.
तिला तिला दाखवू का? थांब, एक मिनिट एक मिनिट थांब, फ्रंट करतो फ्रंट करतो. हे बघ, हे बघ. चिनू, हे बघ कोण आहे बघ. चिनू, हे बघ कोण आहे का.
आई.
हो.
दादा, तुम्हाला देऊ?
नाही नाही, नंतर घेतो. हं. ए बेटा, ए बेटा.
नको नको, ते वाटे कळी नको टाकू.
आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला बड्डेचा? नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करून सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि बेल आयकनचं बटन दाबायला विसरू नका, जेणे की आमचा ब्लॉग किंवा आमचा कुठलाही व्हिडिओ आला तर तुम्हाला लगेच कळेल. भेटूया तर मग
नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
तोपर्यंत.